कोणाला मतदान करणार तुम्ही?
आता परी ताईला.
आणि ताईंच्या समोरचा उमेदवार एखादा तगडा असेल, बजरंग सोनवणे असतील, मेटे ताई असतील.
तगडा नाही, मी जातीचा मराठा माणूस आहे. ते जातीवर माझं राजकारण नाही.
का काय करा?
कुणी येऊ पक्षा
एकीकडे मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद लागलेला आहे.
ती काय देणं घेणं नाही. पंकजाला कधीच कमळाला मत केलं नाही. माझ्या वडिलांनी, माझे वडील उजनी बारवाडे सरपंच होते, मी 10 वर्ष सरपंच आहोत. कधीच आम्ही कमळाला बाटला नाही.
मग आता डीएम धनंजय मुंडे यांच्यामुळे करणार का?
पण युती तसं म्हणून नाही, युती आहे.
युती म्हणून करणार.
युती म्हणून.
पण एकीकडे मराठा विरुद्ध ओबीसी वाद लागलेला आहे. मराठा समाजाचा उमेदवार जो आहे तो नवीन असणार आहे. एका गावातून दोन दोन उमेदवार उभे करणार असं सांगितलं.
मराठाचा मी मराठाचा आहे. मराठाचा आणि राजकारणास काही संबंध गरज आहे ना.
तुम्हाला आरक्षणाची गरज नाही? हा, मग कसं?
पण आताच काय?
इकडे जरांगे फार लढा देत आहेत.
इतक्या दिवस काय झालं? निवडणूक आली कसं आरक्षण निघालं? आतापर्यंत झोपली की मग शरद पवार इंदिरा गांधीच्या घरी पाणी भरत होते त्यावेळेस कळालं नाही.
6 महिन्यांपासून म्हणून जरांगेंचा लढा आहे, त्याला काही तुम्हाला वाटत नाही का त्याचं?
अहो, शरद पवार इंदिरा गांधीच्या घरी पाणी भरत होते ना, त्यावेळेस त्यांना कळालं नाही. घ्या म्हणून त्यांना घेतलं नाही. मुंडे साहेब उपमुख्यमंत्री झाल्याबरोबर त्यांनी आरक्षण घेतलं.
बजरंग सोनवणे समोर असतील तर?
ते बजरंग सोयरी माझा सोयारा आहे हो, पण काय करू?